सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
माननीय श्यामदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन शहापूर तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, ज्यामध्ये विशेषतः ज्येष्ठ आंबेडकरी नेते गुरुनाथ गायकवाड साहेब आणि विकास वाडविंदे साहेब यांनी काल दिनांक एकतीस जुलै रोजी भिवंडी येथे आरपीआय सेक्युलर पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदणे साहेब यांच्या उपस्थितीत आरपीआय पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्यासह अनेक समर्थकांनी आरपीआय पक्षात जाहीर प्रवेश केला असून लवकरच शहापूर तालुक्यामध्ये आरपीआय पक्षाची बांधणी अधिक मजबूत करण्याचा निर्धार नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी केला आहे. यावेळी अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.